वांगं आवडत नाही आहे का अजिबात? पण माझी ही रिॲक्शन बघा आणि एकदा तरी या पद्धतीने हे वांगं बनवून बघा. कुठलंही वाटण नाही आहे, कुठलाही तामझाम नाही आहे, अगदी झटपट होणारी मस्त चविष्ट अशी ही वांग्याची भाजी एकदा बनवून बघा. वांगं न आवडणारे देखील ताट चाटून पुसून खातील. सगळ्यात आधी मी इथे दोन छोट्या साईजचे लाल पिकलेले टोमॅटो घेतलेत आणि तीन वांगी घेतली आहेत, स्वच्छ चांगली फ्रेश घेतली आहेत आणि धुवून घेतली आहेत. हे सगळं आपल्याला मोठं मोठं कापून घ्यायचं आहे. बऱ्याचदा असं होतं ना, अचानक पाहुणे येतात किंवा घरामध्ये पटकन आपल्याला काहीतरी भाजी बनवायची आहे, तीही चमचमीत पण झाली पाहिजे आणि मसाला वाटण बनवायला फार काही वेळ पण नाही आहे. अशा वेळेस तुम्ही हा बेत करू शकता. वांगी पण इथे कापून घ्यायची आहेत, पण त्यासाठी इथे मी याचे सगळे देठ काढून घेतले आहेत, अजिबात याला देठ ठेवत नाही आहे. आणि याच्या देखील मोठ्या मोठ्या फोडी करून घेते, मोठ्या बारीक कशाही करून घेऊ शकता. छोटा कुकर घेतला मी यामध्ये, यात आपल्याला टोमॅटो आणि वांगी घालायची आहेत कापून घेतलेली. टोमॅटोचं प्रमाण तुम्हाला जर जास्ती नको असेल तर एखादा घातला तरी चालेल. अगदी थोडंसं पाणी घातलं आहे, अर्धी वाटी, अजिबात जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे शिजेल एवढंच घा पाणी घालायचं आणि टोमॅटोला पण पाणी सुटतं ना, त्यामुळे पाणी बेताने घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातली, हळद थोडीशी जास्ती वापरली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे आहे हा आपला अक्षदाज रेसिपीचा कांदा लसूण मसाला. तुम्हाला पण मागवायचं असेल तर इथे जो नंबर दिला आहे त्यावरती व्हॉट्सअप करून तुम्ही तो मागवू शकता. यामध्ये मी सध्या फक्त एकच चमचा हा कांदा लसूण मसाला घातला, चार पाच लसणाच्या कुड्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घातला. कांदा लसूण मसाला अजून आपण परत नंतर घालणार आहोत, त्यामुळे फक्त एक चमचा आधी इथे घातलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं, याला झाकण लावायचं आणि हाय हीटवरती याच्या मी दोन शिट्ट्या करून घेते. दोन शिट्ट्यामध्ये अगदी वांगं गरगरीत असं छान सॉफ्ट शिजतं किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वांगं चांगलं मऊ शिजेल इतपत त्याच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. शिट्ट्या करून गॅस बंद केला, त्यातली वाफ जाऊ दिली आणि मग झाकण उघडलं. मॅशरने अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. बघा इथे पाणी जास्त असेल तर चांगलं मॅश होणार नाही, त्यामुळे कमी पाण्यात मी हे शिजवून घेतलं आहे आणि अगदी छान असं ते मॅश करून घेतलं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल अगदी छान गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी घातली. मोहरी छान फुलू द्यायची, छान तडतडली की फोडणी छान बसते. आता यामध्ये एक बारीक कापलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा परतून घ्यायचा. आता यामध्ये परत आपल्याला हा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मागवण्यासाठी इथे जो नंबर दिला आहे त्यावरून तुम्ही व्हॉट्सअप करून तुम्ही तो मागवू शकता. सगळे डिटेल्स तुम्हाला तिथे मिळतील. हा कांदा लसूण मसाला आवडीनुसार यामध्ये घालायचा आहे. छोटे दोन चमचे मी इथे घातला आहे, पहिल्यांदा एक चमचा घातलेला आहे. थोडासा तेलामध्ये परतून घेतला, कोथिंबीर घातली, याला सगळ्याला छान तेल सुटलं की मॅश केलेली ही भाजी आपल्याला यामध्ये घालायची आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मी मीठ देखील घातलेलं आहे. मीठ घालताना कॅमेरा पॉज असल्यामुळे ते दाखवायचं विसरले मी. चार पाच मिनिटे लो हीटवरती हे शिजवून घेतलं. शेवटी कोथिंबीर घातली, थोडासा गरम मसाला घालायचा.
मस्त जबरदस्त चमचमीत अशी ही आपली वांग्याची भाजी तयार आहे. आमटी वगैरे बनवली नसेल तर फक्त एवढंच असेल तरी बास होतं. भातासोबत भाकरीसोबत जबरदस्त अशी चव लागते. एकदा बनवून बघा. कशी वाटली ही वांग्याची भाजी मला कमेंट करून सांगा. आवडली असेल किंवा तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल तर आजच बनवून बघा. आणि पटकन व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.